पळसदेव काळेवाडीचा हा जो पाझर तलाव आहे हा फार जुना, एकोणीसशे बावन्न साली म्हणजे त्या काळामध्ये ज्यावेळेस महादुष्काळ पडला होता त्या काळामध्ये हा बांधलेला पाझर तलाव आहे. बऱ्याच वेळा हा पाझर तलाव काय संपूर्णपणे क्षमतेनं भरला जात नाही, पण आज अतिशय आनंद आहे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज इथं जलपूजन ह्या तळ्यातल्या पाण्याचं आपण केलेलं आहे. आता हा सांडव्यातून पाणी ओव्हरफ्लो होऊन खाली चाललेलं आहे, त्यामुळं इथं शेकडो एकर क्षेत्र ह्या पाझर तलावावरती बागायत आहे. शेतकऱ्यांनी छोट्या मोठ्या पाईपलाईन करून मोटारी वगैरे बसवून इथून आपल्या शेतीला पाणी देण्याचा सातत्यानं प्रयत्न केला जातो. आज खूप आनंदाचा दिवस आहे. या तळ्यामध्ये मच्छीमारीचा पण चांगला व्यवसाय होतो आणि आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आज मला असं वाटतं आनंदाचा दिवस आहे आणि म्हणून इथल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये सहभाग होण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे. मी खडकवासला विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि आज आपल्या इंदापूर तालुक्यातले अठराच्या अठरा पाझर तलाव हे पूर्ण क्षमतेनं आज भरलेले आहेत. पलीकडच्या बाजूला शेटफळ तलावाचं फिडिंग सुद्धा आता चालू आहे. वाघाळा टँक जो निर्वांगी पक्षी आहे त्याचं फिडिंग चालू आहे. वरकोड्याचा तलाव आहे त्याचं फिडिंग चालू आहे आणि घोलपवाडीला जो पिण्याचा पाण्याचा जो साठवण तलाव आहे तोही आता भरण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत पुढच्या वर्षभरामध्ये पिण्यासाठी आणि शेतीसाठी लागणारं जे पाणी आहे ते ह्या पावसाळ्यामध्ये नियोजन करून कुठलंही पाणी वाया न जाता हे आपल्या शेतकऱ्यांना कसं उपयोगी करून देता येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो.